जयंत पाटलांची नाराजी असं की जयंत पाटलांसारखी व्यक्तिमत्व अशी आहेत की ज्यांच्या डोक्यात काय आहे ते चेहऱ्यावर रिफ्लेक्ट होत नाही.
हां,
त्यामुळे त्यांच्या डोक्यात काय चाललं आहे हे कळायला तुमच्यासारखा एखादा त्यांच्या जवळचा पत्रकार लागेल, तो त्यांच्या जवळचा पत्रकार मला जोडा, त्याला मी कानात विचारतो की त्यांच्या डोक्यात काय चाललं आहे.
एक शेवटचं, विधिमंडळ पासेस कुणाला मिळे दिले जातात?
नाही झालं ना, परवा विधानसभा अध्यक्षांनी घोषित केलं की डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये आमदार सोडून त्याचा एक अधिकृत पी ए सोडून कोणालाही पास मिळणार नाही.
हां हां,
तर त्यावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उठून असं म्हटलं की बा असं कठोर धोरण स्वीकारता येत नाही, काही अपवाद करायला लागतील. याची ऑगस्टमध्ये बहुधा विधानसभा आणि विधान परिषदेच्या नियमावलींचं एक पुस्तक असतं, त्याला आम्ही गमतीने लाल पुस्तक हिरवं पुस्तक म्हणतो. लाल असतं विधान परिषदेचं, हिरवं असतं विधानसभेचं. त्यातला एकन एक नियम हा रिरायटिंग करायला पाहिजे का असं आम्ही बघणार होतो. हे झालं पासेसचं, सोपं आहे, ठरवून टाकू. जसं एक आला आहे प्रस्ताव की लोकसभेसारखं करावं की आदल्या दिवशी ॲप्लिकेशन व्हेरिफिकेशन पास तयार, सकाळी फक्त त्यांनी काउंटरवर पास घ्यायचा, आदल्या दिवशी पत्र नसेल तर काही मिळणार नाही, असं एक प्रायमरी आलं आहे. पण नियम खूप बदलायला लागतात. लक्षवेध्या रोज किती लावाव्यात, लक्षवेध्या किती दिवस आधी द्याव्यात, मंत्र्यांना काही तयारीला करायला वेळ देणार की नाही देणार, घटना चार वर्षापूर्वीची आणि आज लक्षवेधी अशी कशी काय आहे, असे खूप नियम बदलायला पाहिजे. मीच संसदीय कामकाज मंत्री असल्यामुळे मी पुढाकार घेऊन ते करणार आहे.
उद्धव ठाकरे साहेबांनी.